मंत्री संजय राठोड यांचे नेर शहरात भव्य स्वागत. निर्मल बन्सी लॉन येथे करण्यात आला जाहीर सत्कार. आज दिनांक सतरा जानेवारीला राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांचे नेर शहरामध्ये भव्य असे स्वागत करण्यात आले. माननीय संजय भाऊ राठोड यांनी दिग्रस विधानसभा मतदारसंघातून सलग पाचव्यांदा विजय मिळवून आपल्या यशाची परंपरा कायम राखली. तसेच मंत्रिमंडळामध्ये त्यांना मृद व जलसंधारण खाते मिळाल्यानंतर त्यांची ही पहिलीच नेर भेट होती. त्यानिमित्त आज नेर शहरातील निर्मल बन्सी लॉन येथे त्यांच्या जाहीर सत्काराचे कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना नेर तालुका व शहराच्या वतीने ठेवण्यात आले. यावेळी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे स्वागत करण्यात आले. माननीय नामदार संजयभाऊ राठोड हे आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये विकास पुरुष नावाने ओळखले जातात. त्यांचा आज जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी मंचावर शिवसेना पदाधिकारी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात संजयभाऊ राठोड यांच्या चाहत्यांची गर्दी पाहायला मिळाली. तसेच यावेळी रक्तदान शिबिराचे आयोजनसुद्धा करण्यात आले होते. यावेळी अनेक रक्तदात्यांनी आपले कर्तव्य बजावून मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. मंत्री संजय राठोड यांचे नेर शहरात भव्य स्वागत. निर्मल बन्सी लॉन येथे करण्यात आला जाहीर सत्कार. आज दिनांक.